ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
महाराष्ट्रात सातत्याने समाजातील प्रत्येक घटकाला केंद्रस्थानी ठेवत राज्य सरकारकडून काही महत्त्वाच्या योजनांची आखणी केली जाते. यामध्ये आता आणखी एका महत्त्वाच्या योजनेचा समावेश झाला असून त्याचा थेट फायदा शेतकऱ्यांना घेता येणार आहे. खुद्द राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीच या नव्या योजनेची माहिती दिली. महाराष्ट्र राज्य शासनानं सुरू केलेल्या या योजनेचं नाव मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजना असून शेतीमधील वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी योजनेची आखणी करण्यात आली आहे, ज्यासाठी जी एस आर फंडातून निधी उपलब्ध होणार केला जाणार आहे. सदर योजनेसाठी आमदारांच्या अध्यक्षतेखाली मतदारसंघनिहाय समिती स्थापन होणार असून पुढील अंमलबजावणी केली जाणार आहे. सरकारकडून प्राधान्य प्राधान्याने या योजनेवर भर दिला असून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत योजनेच्या अंमलबजावणीच्या दृष्टीने कार्यवाही होणं आवश्यक असेल. या प्रक्रियेमध्ये प्रथमतः समीकरणानं समीकरण सीमांकन करणं आवश्यक असून सर्व आमदारांनी याबाबत अतिदक्ष राहून सर्व पाणंद रस्ते नकाशावर आणावेत. पुढं हा नकाशा महिनाभरात गावामध्ये प्रसिद्ध करण्यात यावा. या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? शेतकऱ्यांना शेतीमाल वाहतुकीसाठी सुसज्ज आणि टिकाऊ रस्ते उपलब्ध करून देणे, ज्यामुळे शेतीशी संबंधित वाहतूक सुलभ होईल आणि शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळेल.